आजचा जो विषय आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण पूर्व विभागातील जे त्या ठिकाणी काही पदाधिकारी जे आहेत, हे पदाधिकारी त्या ठिकाणी तिसगांव रोड शिवसेना शाखा इथे एका बिल्डराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत जनतेच्या न्याय हक्कासाठी. त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे, परंतु जे नागरिक आहेत ज्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी झगडतो, ज्या नागरिकांवरती, ज्या रहिवाशांवरती अन्याय झालेला आहे, अशा अन्यायांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जर त्यांना न्याय द्यायचा असेल तर त्या ठिकाणी शाखेमध्ये बसणं हे उचित नाही आहे. किंवा आजपर्यंत त्या ठिकाणी जर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शाखेमध्ये उपोषण कुठे झालेलं नाही, त्यांनी त्या ठिकाणी त्या प्राधिकरणासमोर म्हणजे महानगरपालिकेच्या समोर, जे वार्डाच्या समोर किंवा त्या ठिकाणी तहसीलदार समोर इथं उपोषणाला बसून त्या ठिकाणी जे त्या तिथल्या जे लोक आहेत ज्यांच्यावरती खऱ्या अर्थाने अन्याय होतोय त्यांना न्याय द्यायला पाहिजे. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांनी त्या ठिकाणी आपण बघितलं असाल की त्या ठिकाणी डोंबिवलीला आदेश दिल्यानंतर आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी कार्यरत होऊन तिथल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी आजही झगडतोय. तशी परिस्थिती इथं असेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सर्व शिवसैनिक एकजुटीने त्या ठिकाणी त्या बिल्डरच्या विरोधात उभं राहून आम्ही त्या ठिकाणी न्याय हक्क मिळवून देऊ त्या तिथल्या रहिवाशांना. परंतु शाखेमध्ये बसणं हे चुकीचं आहे, हा पायंडा चुकीचा आहे आणि त्यासाठी आजची ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी बोलवली. वरिष्ठांनी आदेश देऊन देखील जर आमचे ते पदाधिकारी जर मानत नसतील तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि हा पायंडा पडू नये यासाठीच त्या ठिकाणी आम्ही त्या कार्यकर्त्यांना विनंती करतो आजही की आपण प्राधिकरणाकडे त्या ठिकाणी बसावं.